श्री स्वामी समर्थ कथारंग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही कितीही देवाची पूजा करा, देवाला नवस करा, पण ह्या चुका जर तुमच्याकडून होत असतील तर तुम्हाला तुमच्या पूजेचे सेवेचे फळ कधीच मिळणार नाही. तुमच्या घरात नेहमी अडचणी, आर्थिक संकटे, भांडणे, अपघात होत राहतील. मग तुम्ही म्हणणार की मी तर देवाची इतकी पूजापाठ करते, सेवा करते, मग तरीही सगळी संकटे मलाच का? मग ज्यासाठी आपण देवाची इतकी पूजा सेवा केलेली असते त्याचे तर फळ आपल्याला मिळतच नाही. मग त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण वेगवेगळ्या सेवा करतो, व्रत करतो, पण हे करत असताना आपल्याकडून काही चुका घडत असतात. त्यामुळे आपण कितीही देवदेव केला, कोणताही उपाय केला तरीही नेहमीच आपल्याला संकटे येत असतात, गरिबी येत असते. मग ह्या सर्व गोष्टींमुळे पैसा टिकून राहत नाही, नेहमी टेन्शन राहते. तर आता ह्या चुका कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर यातील बऱ्याच चुका नकळत तुमच्याकडून होत असतील तर आजच त्या चुका तुम्ही सुधारा. यापुढे त्या चुका होणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. तर आपली पहिली चूक म्हणजे आपण दररोज देवपूजा करत असतो, पण आपली कुलदेवता आपल्या देवघरात आहे का आणि आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याकडून व्यवस्थित होते का हे आधी सगळ्यांनी बघायचं आहे. कारण कुलदेवी आणि कुलदेव हे आपले प्रथम देवता आहेत. तसेच तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या वंशाचे हे प्रथम देवता असतात. त्यामुळे त्यांची पूजा, सेवा, उपासना सर्वात आधी करायची आहे. दुसरी इष्टदेवता यांची देखील मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरात असायलाच पाहिजे. इष्टदेवता म्हणजे आपण जर कोणाला गुरु मानले असेल तर आपले गुरु किंवा आपण ज्या देवाला जास्त मानतो ते देव म्हणजे इष्टदेव. जर तुम्ही स्वामींना तुमची इष्टदेवता मानत असाल तर स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो तुमच्या घरात असलाच पाहिजे. तसेच स्वामींचा नामजप, तारक मंत्र, स्वामींची मानस पूजा असेल हे तुम्ही दररोज केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या देवतेला मानत असाल, मग ते दत्त महाराज असो, गजानन महाराज असो किंवा तुम्ही कोणत्या देवतेला मानता त्या देवतेची रोज नित्यपूजा, सेवा ही झालीच पाहिजे.
पण जर तुमच्या देवघरात त्या देवतेचा फोटो किंवा मूर्ती नाही आणि तुम्ही त्या देवतेचे नामस्मरण करत असाल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे ही चूक तुम्ही अजिबात करू नका. मग तुम्ही बाहेर जाऊन मंदिरात जाऊन पूजा करताय, उपासना करताय, पण जर तुमचे इष्टदेवता आणि कुलदेवताच जर तुमच्या देवघरात नसतील तर तुम्ही दररोज त्यांची पूजा करत नसाल तर त्याचा काहीच उपयोग नाही. यानंतर दुसरी चूक म्हणजे आपण काही कारणाने बाहेर जात असेल आणि आपल्या घरी कोणी ओळखीचे किंवा अनोळखी व्यक्ती किंवा पाहुणे आले तर हे आत्ताच कशाला आले म्हणून मन नाराज करायचे नाही, कारण अतिथी देवो भव असे मानले जाते. त्यामुळे आपल्याला घरी आलेल्या अतिथींचे आपण अगदी आनंदाने स्वागत करायचे आहे, कारण जर आपण आपल्या अतिथींचा अपमान केला तर तो आपल्या देवाचा अपमान केल्या समान असतो. तिसरी चूक म्हणजे आपण जेवत असताना जर श्वान किंवा कोणता प्राणी आपल्या दारात आला तर त्याला काहीच खायला न टाकता हकलून द्यायचे नाही, कारण काही वेळेला देवानेच आपली परीक्षा मन बघण्यासाठी आपल्या दारात पाठवलेले असते आणि जर तुम्ही काहीच खायला न टाकता जर त्याला हकलले तर ही तुमची चूक होऊ शकते. चौथी चूक, आपण घरात प्रवेश करत असताना कधीकधी आपल्या दारात चप्पल किंवा बूट पालथी पडलेली असते आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून घरात प्रवेश करतो. पण पालथी चप्पल हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे तिथे भरपूर प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठते आणि मग तीच नकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे तुम्ही घरात पूजा, सेवा, धूप, अगरबत्ती केली तरी त्याचे काहीच फळ तुम्हाला मिळत नाही. यामुळे मग माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत नाही, कारण ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाहीत.
पाचवी चूक, आपल्या घरी रात्रीचे उरलेले शिळे अन्न असते. काही जण ते अन्न सरळ कचऱ्यामध्ये फेकून देतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. त्यामुळेच मग आपल्या घरी गरिबी येते, घरातील सदस्य आजारी पडतात. त्यामुळे शिळे राहिलेले अन्न सरळ कचऱ्यात न फेकता ते आपण गाईला किंवा कोणत्याही मुक्या प्राण्यांना खायला द्यावे. सहावी चूक, आपल्या घरात जर खूप कचरा साठत असेल किंवा भंगार असेल, काही जण झाडू मारल्यानंतर तो कचरा तसाच एखाद्या कोपऱ्यात साठवून ठेवतात आणि 2-3 दिवस तो कचरा त्याच ठिकाणी साठलेला असतो. मग त्यामुळे ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. मग त्यामुळे आपल्या घरात पैसे टिकत नाहीत, आपल्या पाकिटात पैसे टिकत नाहीत, घरातील सदस्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे रोजच्या रोज झाडू मारल्यानंतर आपल्या घरातील जो काही कचरा निघतो तो आपण बाहेर टाकून द्यायचा आहे आणि जर काही भंगार असेल तर तेही काढून टाकायचे आहे. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. सातवी चूक, सकाळी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी आपल्या देवाला दिवा धूप लावायचे आहे. देवाचे नामस्मरण जप आपल्याला करायचं आहे, कारण सकाळी लवकर आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी माता लक्ष्मी या पृथ्वीतलावर भ्रमण करत असते असे मानले जाते. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी आपण झोपायचे नाही. आजारी व्यक्ती किंवा लहान मुलांना आपण समजू शकतो, पण दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने सूर्यास्ताच्या वेळी झोपायचे नाही. आठवी चूक, एकादशी चतुर्थीला सणवार या दिवशी मांसाहार करू नये. नववी चूक, घरात सारखी भांडणे करणे, आरडाओरडा करणे यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहत नाही, कारण लक्ष्मीला शांतता प्रिय असते आणि जिथे सारखी भांडणे, आरडाओरडा, किरकिर होत असते त्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी राहत नाही. दहावी चूक, घरात बंद पडलेले घड्याळ किंवा काच फुटलेली कोणतीही वस्तू ठेवणे यामुळे घरात निगेटिव्ह एनर्जीची वाढ होत असते. त्यामुळे अशा कोणत्याही वस्तू घरात ठेवू नये. अशा काही चुका आपल्याकडून नकळत होत असतात, त्यामुळे त्याचे वाईट परिणाम आपल्या जीवनावर होत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.